नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर दयाराम शंकर सूर्यवंशी गेले 25 वर्ष पशुरोग निदानाचं काम करत आहे. आता आपण पाहतो की आपली वाटचालची जी आहे ती उन्हाळ्याकडे व्हायला सुरुवात झालेली आहे. उन्हाळ्यात काय होतं की गावातल्या नद्या, ओढे, नाले यांचं पाणी आटायला सुरुवात होते. मग एकदा का पाणी आटलं की तिथं काय होतं, खुरटं गवत तयार होतं. आपल्या गावातली जनावर तिथं पाणी प्यायला जातात आणि दोन प्रकारच्या रोगांना बळी पडतात. तर आज आपण ते दोन रोग कुठले तेच आपण जाणून घेणार आहे. तर पहिला जो रोग आहे त्याला आपण म्हणतो की इमॅच्युअर अँपिस्टोमियासिस आणि दुसरा जो रोग आहे त्याला आपण म्हणतो की इमॅच्युअर फॅशिओलोसिस. आपण पहिले इमॅच्युअर अँपिस्टोमियासिस बघूया. इमॅच्युअर अँपिस्टोमियासिस मध्ये काय होतं की जनावरांच्या गळ्याला सूज यायला लागते. हळूहळू सूज जी आहे ते पोटामध्ये जाते, पोटामध्ये पाणी साठतं आणि जनावर खराब होऊन आणि जुलाब करून मरून जातात. दुसरा जो आजार आहे त्याच्यामध्ये काय होतं की इमॅच्युअर फॅशिओला, ह्याच्यामध्ये जनावराला वेळ फारसा मिळत नाही. जनावरांच्या पोटामध्ये ते एकदा जंतू गेले की आतमधलं लिव्हर जे ते फोडतात आणि लिव्हर फोडले की जनावरांचा तात्काळ मृत्यू होतो. अशा प्रकारचे हे दोन आजार आहेत, आपण व्यवस्थितपणे पाहूया. काय होतं की एकदा का ते पाणी आटलं, हे पाणी आटलं की काय होते, गावातले सगळे शेळ्या, मेंढ्या, गाई, म्हशी इथं पाणी प्यायला जातात. मग तिथं पाणी पिल्यानंतर ते संडास करतात, लेंड्या टाकतात. मग लेंड्या तिथं गेल्यावरती त्यांचं हॅच होतात आणि मग हॅच झाल्यानंतर आपल्याला माहिती आहे की हे दोन जे आजार आहेत, हे दोन आजार प्रामुख्याने गोगलगाईपासून प्रादुर्भाव होणारे आजार आहेत. मग आपल्याला कसं, आपल्याला माहित असतं की ह्या भागामध्ये गोगलगाईचं प्रमाण तेवढ्याच प्रमाणात जास्त असतं. मग ही पडलेली जी अंडी आहे, शेणातून पडलेली किंवा लेंड्यातून पडलेली अंडी जी आहेत, ही गोगलगाईंच्या पोटात जातात आणि पोटातून एक वेगळ्या प्रकारचं अळी ही बाहेर येते. मग एकदा की ही अळी बाहेर आली की ती गवताच्या पात्यावरती जाऊन बसते आणि मग हेच गवत, खुरटं गवत आपली जनावरं खातात आणि ह्या जनावरांना त्या दोन रोगांचा प्रादुर्भाव होतो. मग एकदा का ते पोटात गेले की मग ते गप्प बसत नाही. मग इमॅच्युअर अँपिस्टोम्स पोटात गेले की काय होतं की जे लहान आतडं असतं त्या लहान आतड्याला ते छोटे छोटे बिळे पाडतात. मग जनावरांची खाल्ल्यानंतर जी खाद्य पचवण्याची क्षमता असते ती पचवण्याची क्षमता पूर्णपणे नाहीशी होते. त्याच्यामुळं जनावरांच्या पोटामध्ये पाणी साठतं, छातीमध्ये पाणी साठतं आणि मग असं गळ्यामध्ये पाणी साठतं. त्याच्यानंतर इमॅच्युअर अँपिस्टोम्समध्ये काय होतं की जनावरं ज्यावेळेस हे गोगलगायच्या पोटातली आळी बाहेर येते, ती आळी गवताच्या पात्यावर जाते आणि ते गवत आपल्या जनावरांच्याकडून खाल्लं जातं. मग हे एकदा का ते पोटामध्ये गेलं की हे जे जंतू आहे की त्यांचं आपण L3 stage larva म्हणतो, ती L3 stage larva जी आहे ती लिव्हरपर्यंत जाण्यासाठी मार्ग शोधत असते. जाताना काय होतं की ज्या छोट्या छोट्या रक्तवाहिन्या आहेत त्याचबरोबर लिव्हर आहे, ह्या लिव्हरला ते रप्चर करतात किंवा त्या लिव्हरला बिळं पाडतात आणि लिव्हरमध्ये मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होऊन जनावर तात्काळ मरून जातं. मग हे आपल्याला थांबवायचं कसं हे आपण बघून घ्यायचं असतं. एकतर काय की आपण बऱ्याच वेळा असं झालं की जंताची औषध देतो, पण ते जंताची औषधं दिली की एक 8-10 दिवस बरं वाटतं आणि परत आपल्या जनावरांना सूज यायला सुरुवात होते किंवा जनावरं मरायला सुरुवात होते. मग ह्याच्यात आपल्याला एक गोष्ट महत्वाची आपण कटाक्षानं पाळली पाहिजे जर तुम्ही जंताचं औषध देताय तर आपण अशा ठिकाणी आपली जनावरं पाणी प्यायला घेऊन जायचं नाही. जर तुम्ही जनावर त्या ठिकाणी पाणी प्यायला घेऊन गेला तर आपल्याला ह्या रोगाला बळी पडावं लागेल. म्हणून एकच गोष्ट लक्षात ठेवायची, आपण जंताचं औषध दिलं की काय करायचं की कमीत कमी एक महिना आपण त्या भागामध्ये जनावरं पाणी प्यायला घेऊन जायचं नाही. मग करायचं काय, तर आपल्या जनावरांना विहिरीचं पाणी किंवा बोरचं पाणी काढून पाजायचं, जेणेकरून आपल्याला या अँपिस्टोम्स आणि फॅशिओला ह्या दोन रोगांना बळी पडणार नाहीत आपली जनावर, ह्याची आपण खबरदारी घेणं आवश्यक आहे.